मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेमधील एका अभिनेत्रीने या मालिकेला रामराम ठोकलेलं आहे. त्यानंतर अभिनेत्रीचा बदललेला लुक पाहून प्रेक्षक सुद्धा थक्क झालेले आहेत. पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये अस्मिता हे पात्र अभिनेत्री मोनिका दबडे हिने साकारलेलं आहे. मोनिका हिने काही दिवसांपूर्वीच ठरलं तर मग या मालिकेला रामराम ठोकलेला आहे. गरोदरपणामुळे तिने ही मालिका सोडलेली आहे व यामध्येच मोनिकाचा एक फोटो समोर आलेला आहे. यामध्ये मोनिका हिने हेअर कट केलेली दिसून आलेली आहे व तसेच तिचा रूप तसेच तिचा बदललेला हा लुक पाहून प्रेक्षक सुद्धा थक्क झालेले आहेत. दरम्यान अभिनेत्री मोनिका ही लवकरच आई होणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. याबरोबरच ती पुन्हा केव्हा ठरलं तर मग या मालिकेमध्ये एंट्री करणार असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.